नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. सव्वीस मे रोजी मंत्रिमंडळाची बैठक स्थापन झाली. मंत्रिमंडळाची बैठक ही पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले, हे दोन महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मग नेमके हे निर्णय काय असणार आहेत आणि याच्यातून शेतकऱ्यांचा नेमका काय फायदा होणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या भावबंधापर्यंत हे पैसे किंवा ही माहिती पोहोचवण्याचं काम नक्कीच करा. म्हणजे ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या वाटणीपत्रक वाटणीपत्रक असेल त्या वाटणीपत्रकाचे बरेच काही तफावती होत्या. म्हणजेच एखादी जमीन असेल त्या भावाच्या नावानं असेल किंवा आपल्या काकाच्या नावानं असेल किंवा आजोबाच्या नावानं असेल, अशा वाटणीपत्रकाला जे काही निधी लागत होता, जे काही पैसे लागत होते, जवळपास राज्य सरकारचा एक टक्का अशा पद्धतीने पैसे, त्याचप्रमाणे हे पैसे जवळपास पाचशे ते हजार किंवा तीन हजार अशा पद्धतीने फी ही लागत होती. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा मंत्रिमंडळाची जी काही काल बैठक पार पडलेली आहे सव्वीस मे रोजी, या बैठकीमध्ये जी काही वाटणपत्रकाची फी असेल ती माफ करण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या माध्यमातून आणि फडणवीस साहेब, त्याचबरोबर अर्थमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून काही महत्त्वाची अशी माहिती घेण्यात आलेली आहे आणि ही फी माफ करण्याचा सुद्धा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे काही कृषी विभाग असेल, कृषी विभागाला कृषी अधिकारी म्हणून लेखल्या जात होतं आणि जे काही उप कृषी अधिकारी होते त्यांना सुद्धा सहाय्यक कृषी अधिकारी अशा पद्धतीने आता इथून पुढे लेखल्या जाणार आहे. आणि विशेष म्हणजे जे काही अधिकारी असतील कृषी अधिकारी यांची जे काही काही दिवसापूर्वी एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली होती आणि त्यांच्यासुद्धा काही मागण्या होत्या, या मागणीला कुठेतरी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा सरकारच्या माध्यमातून दिसून आलेला आहे आणि त्यांना जे काही त्यांच्या काही मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करा करण्याचं काम हे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पार पडलेले आहे आणि त्यांच्यासुद्धा काही मागण्या ह्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जे काही त्यांच्या हाताखालील अधिकारी असतील, जे काही कर्मचारी असतील यांना हे काम पुरेसे होत नव्हतं किंवा त्यांना ह्या बऱ्याच काही अडचणी येत होत्या, त्यांचे जे काही उपसहकारी असतील ते सुद्धा यामध्ये दिले जाणार आहेत. अशा पद्धतीची माहिती कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माहिती देण्यात आलेली आहे आणि याचा निर्णयसुद्धा मंत्रिमंडळाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मग वाटणी पत्रकासाठी जी काही फी असेल ती सुद्धा माफ केली जाणार आहे आणि कृषी विभागाचे जे काही कृ जिल्हा कृषी अधिकारी असतील यांच्यासुद्धा काही मागण्या ह्या पूर्ण करण्याचं काम या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पार पडलेले आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा दिलासा देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि या इथून पुढचे जे काही काळ असेल त्यांनासुद्धा जे काही इथून पुढे आपल्याला नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा इतर काही शासनाच्या आपल्याला सवलती दिल्या जातात, याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच काही डॉक्युमेंटची पूर्तता करावं लागत होती किंवा नेहमी नेहमी त्याच पद्धतीचे आपल्याला कागदपत्र म्हणजे बँकेचं पासबुक असेल, आधार कार्ड असेल किंवा होल्डिंग असेल, सातबारा असेल, अशा पद्धतीने काही कागदपत्र देणं लागत होतं. आता इथून पुढे हे सुद्धा बंद केलं जाणार आहे. ज्या पद्धतीने एखादा आपल्याला आधार कार्ड नंबर दिलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला एक फार्मर I D देण्यात आलेला आहे आणि अशाच पद्धतीचा एक युनिक I D आपल्याला शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. याच्यावरती मोठ्या प्रमाणात फडणवीस साहेबांचं काम सुरू आहे आणि शेतकऱ्यांना काही दिलासा हा दिला जाऊ शकतो. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असं माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेली आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.